महाराष्ट्र विधानसभेत आमदारांच्या शासकीय व अभ्यास दौऱ्यातील वर्तणुकीवर नियंत्रणासाठी मोठा निर्णय घेत महाराष्ट्र विधानसभा यांनी सार्वजनिक आचरणावर निर्माण झालेल्या प्रश्नांच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी व विरोधी पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांचा समावेश असलेली नीतिमूल्य समिती स्थापन केली असून यामुळे राजकारणात नवा शिस्तबद्ध अभ्यास सुरू झाला आहे.
महाराष्ट्र विधानसभा सदस्यांच्या शासकीय आणि अभ्यास दौऱ्यादरम्यानच्या वर्तणुकीसाठी विशेष नीतिमूल्य समिती स्थापन करण्यात आली आहे. ही 9 सदस्यीय समिती असून आमदारांच्या सार्वजनिक आचरणावर लक्ष ठेवणे आणि आवश्यक मार्गदर्शक तत्त्वे तयार करणे हे तिचे प्रमुख उद्दिष्ट असणार आहे. या समितीच्या अध्यक्षपदी भाजप आमदार चैनसुख संचेती यांची नियुक्ती करण्यात आली आहे. समितीत सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील अनुभवी नेत्यांचा समावेश करण्यात आला असून दिलीप वळसे पाटील, रामराजे नाईक निंबाळकर, सुनील प्रभू आणि दीपक केसरकर यांचा सहभाग आहे. काही महिन्यांपूर्वी धुळे येथे विधिमंडळाच्या अंदाज समितीच्या दौऱ्यावेळी एका शासकीय खोलीत सुमारे 1 कोटी 80 लाख रुपयांची रोकड सापडल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर आमदारांच्या वर्तणुकीबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले होते. याच पार्श्वभूमीवर सार्वजनिक जीवनातील पारदर्शकता आणि शिस्त राखण्यासाठी ही नीतिमूल्य समिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.